हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे कारलं, कुरकुरीत असं तव्यावर कारलं फ्राय बघायचंय. तर मी आता तुम्हाला सांगते. इथं कारले घेतलेले मी फ्रेश फ्रेश अगदी मीडियम साईजचे, ते स्वच्छ धुवून घेतलेले, त्याचे आता काप करून घेतले. कारले असे कट करून घेतलेले, असे पातळ पातळ स्लाइस करायची आणि त्यातल्या बिया आता अशा काढून घ्यायच्या आपण. बियांना कडवटपणा असतो ना, मग त्यामुळे आपले कारले जास्त कडू लागतात. सर्व असे स्लाइस करून घेते मी आता, त्यातले बिया सर्व काढून घेते. हे बघा, आपले महिलांचे जीवनातला रोजचे सप्तरंग बघू शकता तुम्ही, आपला रोजचा त्यांच्याशी संपर्क येतो. सर्व कारल्यांच्या फोडीमधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू. मीठ चांगलं कोट करायचं आहे त्याला एकसारखं असं. कारल्यामध्ये कडवटपणा आहे तो मिठामुळे निघून जातो. आणि असं कोट करून आता थोडा वेळ झाकून ठेवते मी, अर्धा तास असंच रेस्टला ठेवते. अर्धा तास झालेला आहे आता, बघू आपण त्याला पाणी सुटले. आपण आता ते असं थोडं हाताने पिळून घेऊ, ते पण दाखवते मी तुम्हाला. हे मीठ लावलेलं आता पाणी आपण असं काढून घेऊ पिळून पिळून, म्हणजे मग त्याचा कडवटपणा तिथे निघून जाईल. बऱ्याचदा हे असं नंतर परत धुतात, तुम्हाला हवं तर धुवू शकता, पण मग त्यामध्ये जे पौष्टिक आहे तो निघून जातो मग पाण्यामध्ये. मी असंच पिळून घेते फक्त, तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या स्टेजला धुवून घेऊ शकते. बघा असं थोडंसं पाणी निघतं त्यातलं. आता आपण बनवायला घेऊ. असं मोठ्या भांड्यात घेतलंय आता, त्यावर आता आपण साहित्य टाकून घेऊ. हिंग टाकायचं चिमूटभर, लाल तिखट टाकायचं 1 चमचा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हळद टाकायची अर्धासा चम्मच, इथे धना पावडर ती 1 चमचा टाकायची आपल्याला. 2-3 चमचे आपण डाळीचं पीठ टाकणार इथे, चणा डाळीचं पीठ. आणि आता हे छान कोट करून घेऊ आपण. आधी असंच कोरडंच हे करायचं आहे. हे बघा कसं छान कोट होतंय त्याला. आणि आपण थोडं अगदी आधी मीठ टाकलेलं आहे आपण जेव्हा स्लाइस केले तर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे.
अगदी 1 चमचा पाणी टाकायचं आहे आपल्याला, ते व्यवस्थित कोट होण्यासाठी. नाही टाकलं तरी चालेल. त्याला छान ते मसाले आपलं डाळीचं पीठ छान होतं. आणि आपण आता तव्यावर फ्राय करून घेऊ. मी गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे. 1 चमचा तेल टाकून आणि असं तव्यावर छान फिरवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यावर कारल्याच्या त्या फोडी केलेल्या आपण त्या ठेवू फ्राय करायला. अगदी कमी तेलामध्ये होतं ते, कमी तेल लागतं. आता एक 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 स्लाइस असे ठेवून घ्यायचे आपल्याला त्याच्यावर. हे बघा ठेवून घेतलेले मी आता सर्व तव्यावर. आता एक साईड अशी होऊ देऊ, मग आपण आता उलटे करू. तुम्हाला दाखवते कसे क्रिस्पी तयार होतात अगदी 1 चमचा तेलामध्ये. कारलं आता 2-3 मिनिटं एक साईड अशी फ्राय झाली. आता आपण दुसऱ्या साईडने आता पलटी करून घेऊ आणि दुसरी साईड फ्राय होऊ देऊ आपण. आता सर्व अशा उलटे करून घ्यायचे. आता हे बघा एक साईड किती छान खरपूस झालेली, हे बघा एक साईड पूर्ण खरपूस झालेली आहे. अशीच आता दुसरी साईड करून घेऊ. आता असे सर्व पलटी करून घेतलेले आहे. एक साईड छान क्रिस्पी झालेली आहे, आता दुसरी पण तशी क्रिस्पी करून घेऊ आपण. तुम्ही हवं तर तेलामध्ये पण तळून घेऊ शकता, तसे पण छान लागतात. हे बघा मस्त होत आहे. कमी गॅसवर थोडं होऊ द्यायचं आहे. तव्यावर छान फ्राय झाले, आपण गॅस बंद करून दिलाय. आता प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. हे बघा कसा आवाज येतोय, बघा किती कुडूम कुडूम झालेले. आता सर्व प्लेटमध्ये काढून घेते खाण्यासाठी. आपली छान अशी क्रिस्पी कारल्याचे काप तुम्ही पण नक्की करून बघा, एकदम क्रिस्पी बनताय. बघा मी तुम्हाला दाखवते कसा छान आवाज येतो बघा, एकदम छान बनतात. तुम्ही पण नक्की करून बघा, वेगळा प्रकार सर्व आवडीने खातील. माझ्या मुलांना पण आता ह्या असे काप करते त्यामुळे ते आवडीने खायला लागलेले. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा रेसिपीसह, तोपर्यंत बाय.